ज्वेलर्स दुकानात भर दुपारी तिघे जण आले. यावेळी दागिने लुटताना ज्वेलर्स मालकाने त्यांना रोखताच मालकावर धारदार चाकूने प्राणघातक हल्ला करून तिघे जण फरार झाले. भर दिवसा वालीवमध्ये झालेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार वसईच्या वालीव परिसरातील शालिमार हॉटेलजवळ असलेल्या अंबिका ज्वेलर्स दुकानात मंगळवारी दुपारी 12:15च्या सुमारास एक महिला, मुलगा व एक पुरुष आले होते. यावेळी दागिने चोरीचा प्रकार घडत असल्याचे ज्वेलर्सचे मालक काळू सिंग यास लक्षात येताच त्याने प्रतिकार केला. यावेळी एकाने चाकूने काळू सिंग यांच्या पोटावर वार केले व तेथून पळून गेले. गंभीर जखमी अवस्थेत ज्वेलर्स मालक काळू सिंग यास आजूबाजूच्या व्यापाऱ्यांनी रुग्णालयात दाखल केलं आहे. या घटनेमुळे ज्वेलर्स व्यापारी वर्गात भीती व्यक्त करण्यात येत असून हल्लेखोरांना पकडून कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी नाकाबंदी करीत हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी विशेष पथके तयार करण्यात आली आहेत. पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले घटनास्थळी दाखल होत त्यांनी या घटनेबाबत अधिक माहिती घेत हल्लेखोराला लवकरच पकडण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला.
काय घटना घडली?
12, 12:15च्या सुमारास आम्हाला कॉल आला की अंबिका ज्वेलर्सवर एका व्यक्तीनं ज्वेलर त्या दुकानाच्या मालकाला असॉल्ट केलेला आहे आणि पळून गेलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ इथं आलेलो आहोत. टीम आलेली आहेत आमच्या. नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. ज्वेलर्सचे मालक कालू सिंग हे इंजुर्ड आहेत, त्यांना हॉस्पिटल ॲडमिट केलेलं आहे. आउट ऑफ डेंजर आहेत. पुढील तपास सुरू आहे. नक्कीच आपण याची चौकशी करून आरोपी अटक करू.
मॅडम, त्यांच्यावरती हल्ला झाला, त्याचं नाव काय?
कालू सिंग.
मॅडम, का काय माहीत पडलं का प्राथमिक काय आहे?
काही दुकानातून गेलं नाही असं प्राथमिक माहिती समजते. आता कालू सिंग याच्याबद्दल डिटेल माहिती देतील. कुठे काय रायवलरी वगैरे आहे का, त्याचा देखील आम्ही शोध घेत आहोत. अजून काही विशेष माहिती मिळालेली नाही आहे. मिळताच नक्की देऊ आम्हाला, तुम्हाला माहिती देऊ आम्ही.
मॅडम.